रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बंजारा कॉलनीतील 23 वर्षीय तरुणाचा विहिरीत आढळला मृतदेह. हत्या की आत्महत्या, गूढ कायम. पुसद प्रतिनिधी. सुमारे 2 दिवसापासून बेपत्ता असलेल्या बंजारा कॉलनीतील एका 23 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळलाय. ही घटना दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी विहिरीत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. देवा अनंत महाजन, वयवर्ष 23, राहणार बंजारा कॉलनी असे मृतदेह आढळलेल्या तरुणाचे नाव आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बंजारा कॉलनीतील देवा हा बुधवारपासून बेपत्ता होता. त्याच्या घरच्यांनी ठाण्यात हरवल्याची तक्रार सुद्धा देण्यात आली होती. अशातच दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी अंदाजे 9 वाजताच्या सुमारास उमरखेड तालुक्यातील पोफाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाळवाडीच्या शेतशिवारातील एका शेतात विहिरीत त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगलेल्या अवस्थेत आढळून आला. सर्वप्रथम सदर मृतदेह मृतक देवाचा भाऊ व त्याचे नातेवाईक यांनी बघितला. सदर घटनेची माहिती देवाच्या कुटुंबियांना होताच एकच टाहो फोडू लागले होते. या घटनेची माहिती पोफाडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळताच पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केलाय. त्यानंतर त्याचा मृतदेह दुपारी अंदाजे 12 वाजताच्या दरम्यान पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. देवा महाजन हा पुणे येथे कॉमर्सचे शिक्षण घेत होता. सदर घटना आत्महत्या की हत्या हे अजून अस्पष्ट आहे. मृतक देवाच्या पश्चात एक लहान भाऊ, आई वडील असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पोफाडी पोलीस स्टेशनचे ASI Kisan Rathod हे करत असून घटनेचा उर्वरित तपास API Pankaj Dabhade यांच्यामार्फत सुरू आहे. पुसद प्रतिनिधी.